रुक्मीण ये दोर का ये ती दोर का रुक्मीण येती दोर का असा विठ्ठला सारी का जोडा नाई गोटे बर का विठ्ठलाची माडी रुक्मीण येंगती दम येंग ती दम रुक्मिने ये ति दम चोळी भिजली घामानी छत्री धरली रामानी धरली रामानी छत्री धरली रामानी, रामानी। इठ्ठलाची इठ्ठला एकादस एकादसा रुक्मीण इच्या वटीला खारकाच्या व...